नमस्कार, मी अभिलाषा, स्वागत आहे तुमचं छापा काटावर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या प्रगतीचा एक नवा अध्याय लिहिणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाबद्दल. या महामार्गाचा शेवटचा टप्पा म्हणजेच इगतपुरी ते आमणे या 76 किलोमीटरच्या मार्गाचे लोकार्पण 5 जून 2025 रोजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते झाले. यामुळे आता मुंबई ते नागपूर हा प्रवास अवघ्या 8 तासात शक्य होणार आहे. चला, या टप्प्याची आणि विशेषतः यातील सर्वात लांब बोगद्याची वैशिष्ट्ये जाणून घेऊया. मुंबई नागपूर Samruddhi Mahamarg हा 701 किलोमीटर लांबीचा, 6 पदरी आणि 120 मीटर रुंदीचा एक भव्य प्रकल्प आहे. हा ग्रीनफील्ड प्रकल्प 2015 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संकल्पनेतून सुरू झाला. या महामार्गामुळे महाराष्ट्रातील 10 जिल्हे आणि 390 गावे जोडली गेली आहेत. यामध्ये नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक आणि ठाणे यांचा समावेश आहे. याशिवाय 14 जिल्ह्यांना इंटरचेंजद्वारे अप्रत्यक्षपणे जोडले जाणार आहे, ज्यामुळे मराठवाडा आणि विदर्भातील विकासाला चालना मिळणार आहे. इगतपुरी ते आमणे हा 76 किलोमीटरचा टप्पा समृद्धी महामार्गाचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. याआधी नागपूर ते शिर्डी 520 किलोमीटर डिसेंबर 2022 मध्ये, तर शिर्डी ते भरवीर 80 किलोमीटर मे 2023 मध्ये आणि भरवीर ते इगतपुरी 25 किलोमीटर मार्च 2024 मध्ये वाहतुकीसाठी खुले झाले. आता या शेवटच्या टप्प्यामुळे मुंबई ते नाशिक हा प्रवास 3 तास 45 मिनिटांवरून 2 तास 30 मिनिटांवर आला आहे. तर इगतपुरी ते कसारा हे अंतर अवघ्या 8 मिनिटात पार करता येणार आहे. या टप्प्यातील सर्वात मोठी खासियत आहे नाशिक जिल्ह्यातील 7.78 किलोमीटर लांबीचा बोगदा, जो राज्यातील सर्वात लांब बोगदा आहे. या बोगद्याची वैशिष्ट्ये खूपच खास आहेत. रचना आणि आकार. हा बोगदा 17.5 मीटर रुंद आणि 9 मीटर उंच आहे, ज्यामध्ये 3 लेन आहेत. यामुळे ताशी 100 किलोमीटर वेगाने प्रवास शक्य आहे. सुरक्षा उपाय. बोगद्याच्या भिंतींना पॅसिव्ह फायर प्रोटेक्शनने लाईट रिफ्लेक्टिंग कोटिंग देण्यात आले आहे, ज्यामुळे रात्रीही रस्ता उजळ दिसतो. प्रत्येक 300 मीटरवर 26 क्रॉस पॅसेजेस आहेत, ज्यामुळे अपघाताच्या वेळी त्वरित बाहेर पडता येईल. अग्निसुरक्षा. प्रत्येक 90 मीटरवर अग्निरोधक यंत्रणा आहे. जर बोगद्यातील तापमान 60 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त झाले तर डेन्मार्कमधून आयात केले ऑटोमॅटिक स्प्रिंकलर त्वरित सुरू होतात. हा भारतातील पहिलाच असा प्रयोग आहे. वायुवीजन. 100 डबल एक्सेल रिव्हर्सिबल व्हेंटिलेशन फॅन्समुळे हवा खेळती राहते आणि वाहनांचा धूर बाहेर टाकला जातो. झोन व्यवस्था. बोगद्यात 24 मीटरचे 572 झोन तयार केले आहेत, ज्यामुळे सुरक्षितता आणि व्यवस्थापन अधिक सक्षम झाले आहेत. या टप्प्यांमुळे मुंबई नागपूर प्रवास 16 तासांवर 8 तासांवर आला आहे. याशिवाय कसारा घाटातील 7.74 किलोमीटरचा वाशाळा बोगदा प्रवासाला गती देतो. मात्र या महामार्गावर अद्याप हॉटेल्स, रेस्टॉरंट आणि फूड प्लाझा सारख्या सुविधांचा अभाव आहे, ज्यामुळे प्रवाशांना काही अडचणी येत आहेत. Samruddhi Mahamarg हा महाराष्ट्राच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाचा कणा आहे. हा प्रकल्प केवळ प्रवासाचा वेळ कमी करत नाही, तर पर्यटन, व्यापार आणि रोजगाराला चालना देतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो जरूर करा.